तीन वस्तू आणायच्या आहेत. कोमल, व्हेरी गुड. बोट दाखवलं तरी चालेल, हरकत नाही. आता मला पाच वस्तू दाखवा. पाच वस्तू तुमच्या आजूबाजूच्या घेतल्या तरी चालतील. व्हेरी गुड. पाच बोट दाखवले तरी चालतील. छान. टाइम आपण वाचवू शकतो. व्हेरी नाईस, खूप छान, खूप छान. ओके मुलांनो, तर आपला हे छोटीशी ऍक्टिव्हिटी खेळाची संपलेली आहे. तर आपण आता आपल्या क्लासला सुरुवात करूया. आता तुम्ही जे काही वस्तू घेतल्यात ते पूर्णपणे साईडला ठेवा आणि आपण एक 30 सेकंडचा मेडिटेशन करूया क्लासला सुरुवात होण्यापूर्वी. सगळ्यांनी थोडे डोळे बंद करायचे आणि क्लाससाठी रेडी व्हायचंय. आता आपण कोणता खेळ घेतलो? दीदी क्लासमध्ये नक्कीच अंकाचं अंक शिकवणार आहे, तर तुम्ही विचार करायचं. आपण पहिल्या क्लासमध्ये 1 ते 10 अंक शिकलो होतो, तर आपण त्यामध्ये कोणकोणती ऍक्टिव्हिटी केली होती? आपण वस्तू घेतल्या होत्या आणि अंक लिहिले होते. तर आता या क्लासमध्ये त्या अंकांबरोबर आपण काही वेगळे अंकही शिकणार आहोत. तर आपण आठवण करूया. डोळे झाकायचे, मला कोणी डोळे झाकलेलं दिसत नाहीये. व्हेरी गुड लायबा दिसते थोडी. Very good Sarthak, Samruddhi, Niyati, Aaradhya, very nice Vinay, Chaitra, Shreya, Arohi, Komal. Okay, thank you बेटा. Rub your palms, rub your palms, place it down your eyes. Okay, now we are ready for the class. चलो, मैं आपके साथ एक छोटी सी कविता है आपको शेयर करती हूँ. अभी हमें क्या करना है, पहले हम नॉर्म्स जानेंगे. हमारे क्लास में हम क्लास में एक छोटे से नॉर्म्स जानेंगे कि कौन कौन से क्लास के नॉर्म्स होते हैं. हम पहले देखते हैं, उसके बाद हम आगे बढ़ते जाएंगे. ओके, तर पहिल्यांदा मराठी वर्गामध्ये तुमचं स्वागत आहे मुलांनो, सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांनी आपल्या मित्रांचं स्वागत केलेलंच आहे. तर आपण आता आपल्या क्लासचे नॉर्म्स पाहूया. Zoom class norms. पहिला नॉर्म आहे आपलं की आपण पूर्ण वेळ आपला माईक म्यूट करायचा. का करायचा? कारण आपण जे बोलतो आपल्या घरातले आवाज आपल्या मित्रांना ऐकायला जातात आणि त्यांना डिस्टर्ब होतो, म्हणून आपण आपला माईक म्यूट करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ कॅमेरा ऑन करू शकता किंवा ऑफ करू शकता, सर्वस्वी तुमच्यावर आहे.
आता तुम्ही जर तुम्हाला काही बोलायचं आहे तर तुम्ही हँड रेज करायचा आणि उत्तर द्यायचं असेल तेव्हा माईक अनम्यूट करायचा. हे आपले क्लासचे नॉर्म्स आहेत. आता आपला वायबॅट काय आहे?
बघ, माईक अनम्यूट करायचं.
वायबॅट म्हणजे काय? ऑब्जेक्टिव्ह, की आपण आपल्या क्लासमध्ये आजच्या काय शिकणार आहोत. तर आज आपण शिकणार आहोत 1 ते 20 अंक मराठीमध्ये लिहिणे. आज आपल्याला हा टॉपिक शिकायचा आहे. तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. हे जे स्वायबॅट आहे ना, ऑब्जेक्टिव्ह आहे, तुम्ही तुमच्या वहीत लिहू शकता. विद्यार्थी 1 ते 20 अंक लिहितो असं लिहून घेऊ शकता. आता पहा, हा आपला ऑब्जेक्टिव्ह आहे. आपण पूर्ण क्लासमध्ये 1 ते 20 अंकाची ओळख करून घेणार आहोत. आपण पहिले 1 ते 10 अंक तर आपण केलेलेच आहेत, अजून 10 पुढचे अंक आपण शिकणार आहोत. तर एक कविता आहे छोटीशी, ज्या कवितेचं नाव आहे अंकाचा खेळ. तर मी ह्याला झूम करते एकदम, म्हणजे तुम्हाला कळेल. पहा, तुम्हाला पेज नंबर पण दिसेल त्याचा.
Page number.
आता दिसतंय ना? ओके, पहा, पेज नंबर आहे अंकाच्या खेळाचा.
ये हिंदी का ये मराठी का है.
ओके, तर आपल्याला पेज नंबर 63 वरती हे आहे, पण ही कविता मी दुसऱ्या पुस्तकातून घेतली आहे, म्हणजे तिसरीच्या पुस्तकातून घेतली आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पुस्तकात नाही भेटणार. ही कविता मी बाहेरून घेतलेली आहे, पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला नाही मिळणार. पण तुम्ही पेज नंबर 63 वरती जाल ना, पण अंक भेटतील तुम्हाला पाहायला.
दीदी,
ओके, आता आपण पाहूया ह्या गाण्यामध्ये काय लिहिलंय. 1 2 3 4 आमच्या शाळेतील मुले हुशार, 5 6 7 8 अंक आमचे तोंडपाठ, 9 10 11 12 फिरायला जाऊन खाऊ वारा, फिरायला जाऊन खाऊ वारा, 13 14 15 16 खेळायला झाली मुले गोळा, 17 18 19 20 पुरे बाबा झालो आता कासावीस. मुलं खेळून खेळून खूप दमली आहेत, आता बोलतायत की आता आम्हाला नको आहे, आता आम्हाला खूप दमायला झालंय आणि आता आम्ही बस करणार आहे खेळ हा अंकांचा, कारण आम्ही खूप धावलोय खेळलो ना म्हणून.
आणखी एकदा कविता वाचूया, मग आपण पॉपकॉर्न रीडिंग घेऊया कवितेचं. 1 2 3 4 आमच्या शाळेतली मुले हुशार. 5 6 7 8 अंक आमचे तोंड पाठ. 9 10 11 12 फिरायला जाऊन खाऊ वारा. 13 14 15 16 खेळायला झाली मुले गोळा. 17 18 19 20 पुरे बाबा झालो आता कासावीस. तर आता मी कविता वाचली, पण मुलांनो तुम्हाला स्पष्ट दिसतंय का हे एकदम वाचण्यासारखं? जर तुम्हाला वाचायला सांगितलं तर दिसेल, वाचायला कळेल? प्रणव, पहा तुमच्या कवितेमध्ये, तुमच्या पुस्तकातलं वाचलं तरी चालेल ना. पेज नंबर 63 वरती तुम्ही वाचू शकता. पहा पोलीस दादा कविता आहे तुमच्या ह्याच्यामध्ये. पोलीस दादा पुस्तकामधलं वाचलं तरी चालेल. पहा 1 2 1 2 पोलीस दादा होणार कोण, पुस्तकामध्ये आहे पहा. 3 4 3 4 रस्त्यावरती गर्दी फार. 5 6 5 6 मागे पुढे नीट पहा. 7 8 7 8 चालताना मान ताठ. 9 10 9 10 पोलीस दादाची ऍड पहा. तुमच्या पुस्तकामध्ये आहे,
दीदी, माझ्यापाशी आहे.
आहे ना? हो, मग तुम्ही ते वाचू शकता.
आहे.
Yes, very nice. तर मला सांगा, मी नाव घेतेय, मी मुलांचं नाव घेते, त्यांनीच वाचायचं. नाही, विनय, विनय तुझ्याकडे पुस्तक आहे ना?
आहे.
हा, मला एक पहिली ओळ वाचून दाखव विनय. मुलांना पहा, विनय बरोबर वाचत नाही.
1 2 3 4 मुलं हुशार.
आमच्या शाळेतील मुले हुशार.
नाही दिसत.
Thank you Vinay. आता मी टॅग करते प्रणव जाधवला. प्रणव जाधव, स्क्रीनवर ही कविता दिसते ना, त्याच्यामधल्या दोन लाईन ह्या ह्या, ही आणि ही वाच. दिसतंय का? हा वाच, हा वाच. हे बघ, ही वाली, हे लाईन.
काय?
5 6 7 8 अंक आमचे तोंड पाठ.
गुड मॉर्निंग दीदी, नाही बोलत.
गुड मॉर्निंग दीदी.
बच्चा, आप ना चैट बॉक्स में लिखिए, हाँ, गुड मॉर्निंग. अभी क्लास के बीच में हम नहीं बोलेंगे क्योंकि हाँ, सब सारे बच्चों को डिस्टर्ब हो जाएगा. चैट बॉक्स में लिखिए, हाँ, दीदी पढ़ लेंगी. आरोही कांबळे, आरोही, आरोही बेटा, हा, ही वाच, ही ओळ वाच. आरोही, ही ओळ वाच. पहा, न उ वाच. हा, 9, 10, 11, 12 फिरायला जाऊन खाऊ वारा. Thank you Aarohi. Shreya, Shreya ready आहेस ना? हा, हे वाला वाच, हे ही लाईन वाच, ही लाईन वाच. आरोहीने ही वाचली ना, 9, 10, 11, 12 वाली. आता तू खालची वाच, 13, 14 वाली. श्रेया, अनम्यूट कर, अनम्यूट कर तुला. हा, बोला.
13, 14.
हा, 13, 14, 15, 16
13, 14, 15, 16.
खेळायला झाली.
फिरायला झाली.
खेळायला, खेळायला.
झाली.
मुले
फुले
गोळा. Very good.
गोळा.
Komal, thank you Shreya, छान वाचलीस. कोमल, कोमल सहा, अनम्यूट हो. कोमल सहा, उसके बाद चैत्रा का नंबर आएगा. चैत्रा रेडी? यस, आपको मैं पढ़ने बोलने वाली हूँ, आप रेडी हो जाइए. कोमल सहा बेटा, यहाँ पे ना लास्ट वाले दो लाइन्स है ना, यहाँ पे देखो, ये वाले पढ़िए. कोमल सहा, अनम्यूट करिए अपने आप को. यस.
दीदी, मैं बोलूं क्या?
नहीं बेटा, मैं टैग करूंगी आपको, रुको रुको, मैं बताती हूँ. कोमल, कोमल को आवाज शायद नहीं आ रही. चैत्रा, आपका नंबर था ना, चलो आ जाइए. ये लास्ट के दो लाइन पढ़िए बेटा. ये देखो, यहाँ पे ये वर्ड पढ़िए, वहां पे नहीं मिलेगा आपको. स्क्रीन पे देखिए, स्क्रीन पे देखिए. यस, स्क्रीन पे देखिए, ये देखो, स त.
17.
हाँ, वेरी, 18.
17.
19.
18.
हाँ, 18, 19.
18. 19.
Very good. 20.
20.
हाँ, ये वाला पढ़िए.
प उ
पुरे बाबा.
Very good.
पुरे बाबा.
झालो.
चालू.
आता Very good.
आता.
कासावीस.
सा visa.
Thank you, thank you. अभी नेहा का नंबर आएगा. Neha ready? Neha, Neha Ranawat, Neha Rawat, sorry, Neha Rawat. अभी पहले वाली दो लाइन पढ़िए आप. यहाँ पे ऊपर ऊपर पहले दो लाइन, 1 2 3 4 वाले लाइंस. नेहा के बाद हम रीडिंग अभी स्टॉप करते हैं. नेहा बेटा पढ़िए, दो लाइन पढ़िए.
रीड करो
हाँ,
ना एक.
सॉरी सॉरी, रुको रुको, हम आगे जा रहे बहुत.
एक
एक, हाँ अभी पढ़िए.
जल्दी करो ना.
वेट वेट, ऊपर गया वो. हाँ अभी पढ़िए. दिख रहा है ना आपको? इसको मैं जूम कर लेती हूँ, रुको.
यहाँ पे देख के पढ़ो ना, इधर दिख रहा है ना नोटबुक
हाँ अभी दिख रहा है?
एक
दीदी, मराठी के है ना, पेज नंबर 70 पे है ये वाली पोयम।
है ना? ओके ठीक है.
रीड करो उसको जल्दी, वहाँ पे है ना टेक्स्ट।
अगर आपको, हाँ है 70 पे है. Thank you दीदी, हाँ रिमाइंड करने के लिए, मैं भूल गई थी. ओके, अगर आपको ये स्क्रीन नहीं दिख रहा तो आप पेज नंबर 70 पे जाकर पहले दो लाइन पढ़ सकते हो नेहा. अगर आपको स्क्रीन नहीं दिख रहा ना तो पेज नंबर 70 पे जाकर आप ये दो लाइन पढ़ोगे नेहा.
70.
अदरवाइज सारे लोग म्यूट हो जाइए.
दो. हाँ, 70.
प्रणव म्यूट कर. Very good, thank you. Neha पढ़ रहे हो?
तेरी बारी नहीं।
एक मिनट. हाँ, तब तक मैं, नेहा की आवाज नहीं आ रही मुझे.
मैं
नेहा तुझा आवाज येत नाहीये माझ्या मला. मी कोणाला, जियाना,
एक
नेहा पढ़ रहे हो? हाँ पढ़िए बेटा.
एक दोन तीन चार.
हाँ
आमच्या शाळेतील मुले हुशार.
हाँ, Thank you, thank you.
5.
पढ़िए और दो लाइन पढ़िए.
5, 6, 7, 8 अंक आंबे तोड़पाट.
Thank you बेटा, बस बस. अभी हम दूसरों को देते हैं, हाँ? दूसरों को ये देते हैं, टैग करते हैं. अभी तक किसको नहीं हुआ मैं उसका नाम लेती हूँ. सबका नंबर आएगा, आप अपने चैट बॉक्स में भी आपका पार्टिसिपेशन दिखा सकते हो. आपको अगर लगता है कि दीदी ने मेरा नाम नहीं लिया तो आप चैट बॉक्स में भी लिख सकते हो और हम घर में भी पढ़ सकते हैं. अभी मैं रीडिंग स्टॉप कर लेती हूँ, हम आगे जाएंगे और कुछ एक्टिविटीज है वो वाले करते हैं, ठीक है. देखो ये अभी हमने पुलिस दादा वाला देखा था, वहां पे ये सारे अंक हैं 11 से 20 तक. अभी मुझे बताओ अपूर्वा, अपूर्वा या चित्रामध्ये किती मुलं आहेत? अपूर्वा, या चित्रात किती मुलं आहेत? अपूर्वा, हे जे पहिलं चित्र आहे ना, हे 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 या चित्रात किती मुलं आहेत?
3,
4.
2. Thank you. Aaradhya, Aaradhya unmute कर. हा, ह्या मुलीने किती बबल्स बनवलेत? हे बघ, ही मुलगी बबल्स बनवते ना, किती?
2.
2.
एक, दो, दो,
Thank you. छान. ओके, आता दक्ष, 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 सांगा किती फुगे आहेत इथे?
दो दीदी, दो. हाँ दीदी.
किती फुगे आहेत?
5 फुगे.
5. खूप छान. एक मिनिट. जियाना, जियाना, जियाना.
Yes ma'am.
इथे किती आईस्क्रीम दिसतंय ह्या मुलीच्या हातात? किती आहेत आईस्क्रीम?
क्या?
इस लड़की के हाथ में कितने आईस्क्रीम है?
लड़की के?
हाँ, बहुत बढ़िया.
दीदी एक. बहुत बढ़िया है.
एक. Thank you. अभी देखो, पहा आपल्या शरीरामध्ये आता इथे आपल्याला शब्दामध्ये अंक दिले आहेत, तर आपण काही पाहू. मैं कुछ सवाल पूछती हूँ. आपल्या एका हाताला किती बोटे असतात? कीर्तना, हमारे एक हाथ को कितनी उंगलियां होती है?
दीदी 5. 5.
5. 5. Very good. Okay, मैं दूसरे को पूछती हूँ. हाँ, अभी किसका नंबर आएगा देखते हैं. अभी किसका टर्न नहीं हुआ अभी. लाइबा, लाइबा, लाइबा.
यस दी.
ये देखो, यहाँ पे एक हाताचा पंजा करके लिखा है, दिख रहा है? हाताचा पंजा, उसको कितनी उंगलियां है लाइबा?
5.
5. Very good.
दीदी 5.
Thank you. एक मिनट, हाँ, मैं आपको एक बहुत सोचने वाला सवाल पूछने वाली हूँ, बहुत सोचने वाला. आप इसको चैट बॉक्स में लिखिए या फिर आप अनम्यूट करके बोल सकते हैं. मैं किसको पूछूं अभी, किसका टर्न नहीं हुआ? अकिला, अकिला का अभी तक टर्न नहीं हुआ, तो मैं अकिला को पूछने जा रही हूँ. थोड़ा सा क्रिटिकल थिंकिंग वाला क्वेश्चन है. अकिला, अनम्यूट करो आपको.
यस दीदी.
ओके. अकिला, मला सांग, तुला किती दात आहेत? तुम्हारे कितने दांत है आपके मुंह में, बताइए अभी, सोचिए, कभी आपने गिने होंगे क्या? आप गिन के भी बता सकते हो अभी.
2 1 2 3 1 2.
सारे बच्चे कर सकते हैं, हाँ, और चैट बॉक्स में लिख सकते हैं. कितने बेटा?
20 20.
20 है. वाह, thank you. Okay, चलो अभी और सारे बच्चे नहीं बोलेंगे, आप चैट बॉक्स में लिख सकते हो, हाँ, कि तुम्हारे दांत में, तुम्हारे मुंह में कितने दांत आए हैं, आप अपने चैट बॉक्स में लिखिए, दीदी पढ़ लेंगी, ठीक है? ओके, चलो अभी नेक्स्ट स्लाइड मैं शेयर करती हूँ. ओके, राजकुमार बेळे, राजकुमार बेळे, अनम्यूट हो.
Yes.
राजकुमार बेळे, अनम्यूट करो बेटा.
Yes.
15.
राजकुमार बेळे,
Yes ma'am.
15.
मी प्रश्न विचारते तुला, ऐक पहिल्यांदा.
15. 15.
मराठीत बोल.
हे जे इकडे बघ, इकडे आधी प्रश्न ऐक बाळा.
15. 15.
राजकुमार, इथे टरबुजाच्या किती फोडी आहेत कलिंगडाच्या? हे ह्या चित्रामध्ये कलिंगडाच्या किती फोडी आहेत?
3. 4.
4. Very good. एक दिसत नाहीये आपल्याला, 4 दिसत आहे.
Water.
Thank you. Kartiki, Kartiki, Kartiki Bhogil, unmute हो, अनम्यूट हो. कार्तिकी भोगिल.
व्हेरी कार्तिकी, अनम्यूट हो, अनम्यूट हो, अनम्यूट हो कार्तिकी. अच्छा, कार्तिकीला आवाज येत नाही वाटतं. आपण तोपर्यंत दुसऱ्या कोणाला तरी विचारूया ज्याचा टर्न नाही झाला. नियती, नियती, अनम्यूट हो नियती.
यस.
हे बघ चित्र इथं, हे माणूस ना त्यांनी खायच्या काहीतरी बोरं घेतली आहेत, ते त्याच्या हातामध्ये किती बोरं दिसतात बघ बरं, मोज बरं. ह्या माणसाच्या हातात किती बोरं दिसतात? बोरं किंवा काही फळं आहेत छोटीशी, किती आहेत ते मोज थोडस.
दीदी 4.
4? मला तर 5 दिसतात. हे बघ, 1, 2, 1 मिनिट हा गेलं, हा इथे मला 5 दिसले. तुला किती दिसले?
दीदी 5.
5 दिसले.
दीदी 4.
ओके,
दीदी.
दीदी मला 5 दिसले.
ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांनी नाही बोलायचं, मी कोणाला विचारले होते त्यांनीच बोलायचं. आता पहा, कोण आहे ज्याला मी विचारले नाहीये? आरुषी, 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 इथं सूर्याचं चिन्ह दिसतंय का? इथं सूर्य आहे का? सूर्याला किती डोळे आहेत?
2.
2. वाव, छान. तर मुलांनो, आपण अंक पाहिले आहेत, तर आपण आता काय करूया, थोडे अंक लिहून पण पाहूया की नाही? आपण फक्त चित्र पाहिले, तर आपण आता अंक लिहून पण पाहूया. मी थोडस हे स्टॉप करते आणि आपण आता व्हाईट बोर्ड वरती अंक लिहून पाहूया. मी व्हाईट बोर्ड घेते, आपण अंक लिहूया. तुम्ही आपल्या पुस्तकामध्ये लिहू शकता, तुमच्या वहीमध्ये अंक लिहू शकता. पहा, मी इथे एक बॉल काढतेय आणि आपण त्याचा अंक इकडे लिहूया 1. ठीक आहे, तसं तुम्ही वहीत करा, आपल्या वहीत करा सगळ्यांनी. आता हे आताच करायचं आपल्याला, आताच करायचं आहे. समृद्धी, पहा मी इथे 2 रेषा काढते आणि आपण इथे अंक लिहूया 2. ते आपण गोल काढूया 3. तुम्ही तुमच्या घरातल्या वस्तू ठेवून पण अंक लिहू शकता. तुम्ही काही वस्तू, पेन्सिल काय असतील तुमच्या जवळ त्यांचं ठेवून लिहू शकता. हे पहा, 3 गोल आहेत तर आपण इथे 3 अंक लिहिला. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वहीत जेवढे चित्र काढाल, जेवढ्या वस्तू घ्याल, तुम्ही तुमच्या घरातल्या वस्तू पण घेऊ शकता याच्यासाठी, आणि तेवढ्या वस्तूंची चित्र काढायचं किंवा तेवढ्या वस्तू ठेवायच्या आणि तेवढेच अंकही लिहायचे आहेत असं.
46 ஆச்சு. 10 40.
येस, चला लिहायचं आहे सगळ्यांनी. आरुषी लिहायला सुरुवात कर. इथलं पाहून लिहू नका, तुम्ही स्वतःच्या वस्तू घेऊन लिहू शकता घरातल्या. तुम्ही कुठले दुसरे चित्रही काढू शकता. जे दीदी काढते तेच तुम्ही करणं बंधनकारक नाही.
86, 96, 8.
मी आता काही वस्तू इथे काढते. 4 झाले माझे अंक लिहून, 3 4 5.
ரெண்டு பாயிண்ட் தான் இருக்கு மொபைல்ல.
तर इथे मी लिहिणार 5.
ரெண்டு பாயிண்ட் தான் இருக்கு. இங்க பாரு.
असंच आपण लिहायचं आहे. मी आता अंक लिहून दाखवते. आपण लिहिले इकडे 5. आता आपण लिहूया 6
நான் 2 பாயிண்ட் தான் இருக்கு.
7.
ஆமா.
ते पुरत नाहीये म्हणून मी इकडे लिहिते. हे पहा 8 9 आणि 10 असे अंक लिहायचे आपण. त्याच्यानंतर आपण 10च्या नंतर काय येतो अंक? 1 आणि 1, 1 1 11, परत 1 2 12, 1
ஒரு பாயிண்ட் ஆயிடும்.
3 13, 1 4 14, 1 5 15, 1 6 16, 1 7 17, 1 8 18, 1 9 19, 2 0, 2 0 20 असे अंक आपल्याला लिहायचे आहेत आणि तेवढीच चित्रही काढायची आहे. तुमचं लिहून झालं असेल तर थम्सअप दाखवायचा आहे मला. आता मी हे व्हाईट बोर्ड काढून टाकणार आहे, इकडून स्टॉप शेअरिंग करणार आहे. तुम्ही स्वतःच लिहायचं आहे. जर तुमचं आता पूर्ण नाही झालं लिहून तर तुम्ही नंतर लिहून व्हॉट्सअप वरती दीदीला पोस्ट करू शकता. ठीक आहे, तर मी ते स्टॉप करते शेअरिंग. तर मुलांनो, अशा प्रकारे आज आपण वेगवेगळे अंक शिकलो ना.
आपण अंकाचे खेळ पाहिले, वेगवेगळे अंक शिकलो. आता एक ऍक्टिव्हिटी आहे, ही ऍक्टिव्हिटी आपण मी व्हॉट्सअप मध्ये जाऊन तुम्हाला दाखवणार आहे की ती वर्कशीट सॉल्व्ह करायची आपल्याला, तर आपण त्याला कसं करू शकतो. ठीक आहे, तर इथे मी स्टॉप करते आणि व्हॉट्सअप मध्ये जाऊन तुम्हाला ती वर्कशीट सॉल्व्ह करून दाखवते. किया है पूरा या नहीं किया है. तो अभी हमने सीखा कि हमने 1 से लेकर 20 तक के अंक लिखे हैं. तो अभी मुझे आप होमवर्क में क्या लिख के दोगे कि एक एक चीज रखोगे अपने घर की कोई भी चीज और एक अंक लिखोगे, दो चीज रखोगे दो अंक लिखोगे. इस तरह का आप वीडियो भेज सकते हो, अपने कॉपी में लिखकर भेज सकते हो. कॉपी में तो लिखना ही है, लेकिन 1 से 20 तक के अंक का बोलते हुए और गिनते हुए वीडियो आप भेजोगे मुझे. ठीक है, तो अभी ऑलमोस्ट हमारी क्लास खत्म होने जा रही है, उससे पहले हम अपनी क्लास रिवाइज कर लेते.